Audio Jungle.
हे टाकू का?
ते याच्यात असेल ना कागद.
जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक चाचा नेहरू शाळा बुद्धविहार मनमानी गैरवर्तन अनुदान कारभार खोटे दस्तावेज तयार करून बुद्धविहार विहारात शाळा टाकून भाडे घेणे, विद्यार्थ्यांना नसताना खोटे दस्तावेज दाखवणे, ॲडमिशन दाखवणे विरुद्ध आमरण उपोषण करत आहे.
म्हणजे कधीपासून हा प्रकार सुरू आहे?
बरेच अकरा वर्ष झाले तेव्हापासून चालू आहे.
तर त्याच्यासाठी तुम्ही यापूर्वी काही कुणाकडे मागणी वगैरे केली का, काय तक्रार वगैरे केली?
हो, जिल्हा परिषदमध्ये केली होती मागणी.
किती वर्ष झाले?
अं, एक वर्ष झाले.
तेव्हा काय आश्वासन मिळालं होतं?
करतो म्हणे ते, अजून तर काही केलं नाही.
कोणाची शाळा ती?
मोनिका खत्रे म्हणून.
नाही, आता तुम्ही खोटे कागदपत्र म्हटले, काय कोणते कशा संदर्भातले खोटे कागदपत्र?
मुलांचे आधार कार्ड डुप्लिकेट आहे तिथं, ते ते डुप्लिकेट आहे.
नेमकी शाळा कुठं आली?
जय भीमनगर टाउन हॉल.
खोटे कागदपत्र तयार करण्याचा उद्देश काय?
ते त्याच्यामुळं असेल काहीतरी प्रॉब्लेम असेल त्यांचा मुलांचा.
नाही आता
याही शाळेत आणि त्याही शाळेत विद्यार्थी दाखवले.
हां, या शाळेचे त्या शाळेचे विद्यार्थी दाखवणे,
अच्छा, म्हणजे ते शाळेच्या विद्यार्थ्यांचा फेरफार केलाय.
फेरफार कर.
मग आता तुम्ही आज उपोषणाला बसलात, तर आतापर्यंत जिल्हा परिषद संबंधित अधिकाऱ्यांनी काही भेट वगैरे दिली का तुम्हाला?
नाही, अजून नाही.
पुढचा पवित्रा काय असणार आहे तुमचा? आज तर तुम्ही आमरण उपोषण केलं, पुढचं पुढचा पवित्रा काय राहणार तुमचा आमरण?
हो, आमरण उपोषण
म्हणजे तो जोपर्यंत तुमची मागणी झालाच लागत नाही तोपर्यंत उपोषण
चालू राहणार.
चालेल. आपलं नाव?
मनोज कचरू शेजवळ.
ठीक.